साई संस्थांच्या रुग्णालयाच्या उपचारासाठी आलेले शिर्डी येथील रहिवासी संतोष वाघ वयवर्ष पन्नास हे गृहस्थ दरवाजातच कोसळले. नातेवाईक आणि त्यांच्यासोबत आलेल्या रहिवाशांची एकच धावपळ उडाली. त्यांना तातडीनं उपचारासाठी टेबलवर घेण्यात आले. त्यांचा श्वासोच्छवास आणि नाडी बंद असल्याचं लक्षात आलं. डॉक्टर सचिन बागडे व डॉक्टर राजू तलवारे यांनी सहकारी कर्मचाऱ्यांच्या मदतीनं उपचारासाठी त्यांना टेबलवर घेतले. त्यावेळी त्यांचा श्वासोच्छवास, हृदयक्रिया बंद पडलेली आणि हाताला नाडी लागत नव्हती. त्यांच्या छातीवर दाब देत देत हृदय पुन्हा सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. डॉक्टर देवरे व डॉक्टर वरगावे तिथं दाखल झाले. त्यांनी पुढील उपचार सुरू केले. तब्बल पंचेचाळीस मिनिटांच्या अथक प्रयत्नानंतर आश्चर्यकारकरित्या वाघ यांचा श्वासोच्छवास पुन्हा सुरू झाला. आश्चर्याची बाब अशी की सलग पंचेचाळीस मिनिटं अथक प्रयत्न केल्यानंतर रुग्णाची हृदयक्रिया हळूहळू सुरू झाली. दहा दिवसांच्या उपचारानंतर रुग्ण आज ठणठणीत बरा होऊन घरी परतला. देवतारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय आला. हृदयक्रिया बंद पडलेला रुग्ण पंचेचाळीस मिनिटांच्या अथक प्रयत्नानंतर पूर्ववत होऊ लागला. लाखभर रुग्णालयात एखाद्या रुग्णाबाबत अशी घटना घडू शकते. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एएम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.